शेताच्या बांधावर जाऊन जनजागृती व मार्गदर्शन, सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे. सविस्तर वृत्त असे की, शेताच्या बांधावर कीटकनाशक फवारणी करताना घ्यावयाची काळजी बाबत जनजागृती. मोजे वडगाव येथे कृषी विभागामार्फत कीटकनाशक फवारणी करताना घ्यावयाची काळजी बाबत शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जनजागृती व मार्गदर्शन सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे. शेताच्या बांधावर जाऊन कापूस पीक व इतर पिकावर कीड रोग प्रादुर्भाव नियंत्रणाकरिता कीटकनाशक फवारणी करताना घ्यावयाची काळजी बाबत माहिती देताना परवानाधारक दुकानदाराकडून औषधे खरेदी करावी, कीटकनाशकावरील पोस्टर व माहिती फलक नीट वाचून घेणे, तोंडाला मास्क लावणे, डोळ्यात चष्मा घालणे, पायात बूट घालूनच फवारणी करणे, शेतकऱ्यांनी हवेच्या दिशेने फवारणी करू नये, हवेच्या विरुद्ध दिशेनेच फवारणी करणे, हवेच्या दिशेने फवारणी करताना हवेमुळे कीटकनाशक शरीरात द्रावरे व नाक तोंडाद्वारे शरीरात जाऊन विषबाधा होऊ शकते, ते टाळावे. तंबाखू सेवन करताना, पाणी पिताना, जेवण करताना साबणाने स्वच्छ हात धुवूनच सेवन करावे. कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळीचे एकात्मिक व्यवस्थापन. गुलाबी बोंडअळी अळीचे पतंग जे एक पतंग 400 अंडी घालते, या अटकाव करण्यासाठी फेरोमेन ट्रॅप लावावे. 5% निंबोळी अर्काची प्रतिबंधात्मक फवारणी करावी. डोमकळ्या दिसून आल्यास त्या तोडून आतील अळ्यासह नष्ट कराव्यात. बोंडअळीचे नियंत्रणाकरिता क्विनॉलफस 25% प्रति 10 लिटर पाण्यात 20 मिली फवारणी करावी. फळदळ कापूस ठेवू नये असे आवाहन करण्यात आले. यावेळी उपकृषी अधिकारी एकनाथ सावळे यांनी महाविस्तार AI app डाउनलोडमुळे गावातील हवामान, पाणी अंदाज, इतर माहिती तात्काळ माहिती करून घेता येते. PM किसान सन्मान निधी eKYC, आधार सीडिंग, वनपट्टेधारक शेतकरी eKYC, माहीडीबीटी इतर योजनाबाबत माहिती दिली. यावेळी उपसरपंच विजय सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, वाघदेव शेतकरी गट अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य रमेश पटले, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य आकाश भंडारी, ग्रामपंचायत सदस्य गुमान पावरा, सामाजिक कार्यकर्ता तथा उपसरपंच साबलापाणी सचिन पावरा, शेतकरी मीना अजित वळवी, प्रगतिशील शेतकरी संजय वळवी, पदमा सुळे, गौतम सुळे, जगदीश वळवी, सोमनाथ जाधव, राकेश तडवी आदी शेतकरी उपस्थित होते. SK Public Voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.
मित्रांनो, फवारणी करताना पहिल्यांदा आपल्याला जे आपण बाजारामधून कीटकनाशक आणतो, त्या कीटकनाशकावरील लेबल आणि त्याच्यात जे माहिती पत्रक असतात ते आपण नीट वाचून घेणे आवश्यक आहे. कारण कीटकनाशक आणताना आपण कीटकनाशकाचे चार प्रकार असतात. पहिले कीटकनाशक लाल कलरचा असतो, नंतर पिवळा, नंतर निळा, नंतर हिरवा असा असतो. तर जो लाल कलरचा असतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तो लाल कलरचा कीटकनाशक औषध हे जास्त प्रमाणात असतं आणि जे बाकीचे असतात ते गुणक्रमाने कमी प्रमाणात असतात. त्यामुळे आपण ते वाचून माहिती घेणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण फवारणी करतो ते फवारणी पंप आहे, ते आपलं फवारणी पंप व्यवस्था असणे आवश्यक आहे व आपलं जे नोझल आहे ते आवश्यक असणे, त्याचं कुठेही फुटलेलं न असावे, जेणेकरून की आपल्याला त्याच्या हे होणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपण फवारणी करताना आपण कानामध्ये आपण मास्क लावले, डोळ्याला चष्मा लावावे आणि आपण हातामध्ये पंजे पंजे लावावे आपण आणि बुटामध्ये चप्पल घालणे खूप आवश्यक आहे, तरच आपण फवारणी करतावं. आणि फवारणी करताना शक्य हो आपण मध्येच कोणीही तंबाखू, गुटखा किंवा सिगरेट, बिडी कोणीही ओढू नये. त्यामुळे आपण कीटकनाशकासाठी जे आपण फवारणी करतो, जे ड्रम असो किंवा आपले जे कपडे असतात ते आपण शर्ट असो आपण फुल याच्यातच घालावे आणि जेणेकरून की कीटकनाशक फवारणी झाल्यानंतर जे आपले ड्रम असतात, कपडे असतात ते आपण व्यवस्थित धुवून आणि ठेवावे आणि जे आपल्या कीटकनाशकाच्या बाटल्या खाली असतात ते आपण नीट आपण एखाद्या खड्ड्यामध्ये मुरावे आणि जे कीटकनाशक खाली पडतं ते कीटकनाशक आपण हाताने किंवा याच्याने न करता आपण ते मातीने आपण हे करावं. आणि शक्यतोवर आपण कीटकनाशक फवारणी करता नंतर आपण तिथं शेतामध्ये गुरांना की झाडांना, पशुपक्षींना येतं पासून लांब ठेवावं आणि लहान मुलांना सुद्धा त्यासाठी आपण कीटकनाशक फवारणी केल्या शेतामधून बाहेर लांब ठेवावं. तरी मित्रांनो, आपण आपल्या आरोग्यासाठी आणि आपण एक संपर्क करूया की कीटकनाशक फवारणी करताना आपण ही सगळी काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो.